अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
जठारवाडी तालुका करवीर गावच्या विद्यमान उपसरपंच सुमन दिनकर जाधव यांना जिल्हाधिकाऱ्यांनी अमोल येडगे यांनी सोमवारी अपात्र घोषित केले आहे. त्यांच्यावर गायरानवर अतिक्रमण केल्याचा ठपका ठेवत त्यांनी ही कारवाई केली. तेरा नोव्हेंबर रोजी जाधव यांची उपसरपंच म्हणून निवड करण्यात आली होती व लगेच पदावरून पायउतार होण्याची वेळ त्यांच्यावर आली असून पंधरा दिवसामध्ये तिघांवर अपात्रतेची कारवाई झाल्याने खळबळ माजली आहे.
जठारवाडी तालुका करवीर येथे शासकीय भूखंडावरील अतिक्रमण प्रकरणी ग्रामपंचायतीच्या विद्यमान उपसरपंच सो सुमन दिनकर जाधव यांच्या कुटुंबियांचे शासकीय भूखंडावर अतिक्रमण असल्याचे सिद्ध झाले. या कारणांमुळे त्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात आले आहे. जाधव यांनी तेरा नोव्हेंबर रोजी उपसरपंच पदाची धुरा हाती घेतली होती, पण सहा दिवसातच त्यांची अतिक्रमणाच्या कारणावरून त्यांनी आपले सदस्यत्व गमावले. मागील पंधरा दिवसापूर्वी याच ग्रामपंचायतीच्या दोन सदस्यांचेही अतिक्रमणाच्या कारणावरून त्यांचे सदस्यत्व जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र करत रद्द केले होते. आता जाधव यांचाही अपात्र केल्यामुळे गावामध्ये ग्रामपंचायत कारभारावरून उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. तेरा नोव्हेंबरला सौ जाधव यांच्या उपसरपंच पदाच्या निवडीवरून सत्ताधाऱ्यांच्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. गावामध्ये अभिनंदनाचे डिजिटल फलकही लावण्यात आले. उपसरपंच पदाच्या खुर्चीवर बसून ग्रामपंचायतीचा कारभार जवळून पाहण्याच्या आधीच त्या पदावरून पायउतार व्हावे लागले. त्यामुळे जाधव समर्थकामध्ये नाराजी दिसत असल्याचे बोलले जात आहे. याबाबत दिग्विजय नंदकुमार खाडे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे याबाबत तक्रार दाखल केली होती.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia twenty four news चॅनलला. mahamedia twenty four सदैव तत्पर.